कोतुळ येथे धरणातील पाणी सोडण्याविरोधात शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. अकोले तालुक्यातील कोतुळ येथे पिंपळगाव खांड धरणातील पाणी सोडण्याविरोधात शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन पुकारले. या आंदोलनात अकोले तालुक्याचे आमदार डॉ किरण लहामटे, सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर आणि शेतकरी नेते सुरेशराव नवले यांनी सहभाग घेतला होता. शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून धरणाचे चाक बंद राहावे, खाली पाणी सोडू नये असा ठाम इशारा दिला आहे. उन्हाळ्यात या परिसरातील शेतकऱ्यांना पाण्याची मोठी टंचाई भासत असल्याने धरणातील पाणी सोडण्यास तीव्र विरोध करण्यात येत आहे. आंदोलकांची भूमिका स्पष्ट आहे की धरणातील पाणी कोणत्याही परिस्थितीत सोडू देणार नाही.
आपण या तालुक्याचे पाणी वाटपाचे प्रमुख असताना देखील आपल्याला इथं बसण्याची वेळ आली.
हम्म.
याचा अर्थ लोकांच्या मध्ये असं स्पष्ट जाणवतो की आमदारांच्या पलीकडे देखील संगमनेरचे लोक जाणीवपूर्वक हे जास्तीचं पाणी पळवतायत का?
हम्म. आता संगमनेरचा नाही तर पार पारनेरपर्यंतचा प्रश्न आहे. आणि राहिलं एक लक्षात घ्या की मी जर जेव्हा मंत्री म्हणून महाराष्ट्रात असतो तर माझी भूमिका महाराष्ट्राची असते, माझी मतदारसंघाची भूमिका नसते. आज पालकमंत्री जेव्हा जिल्ह्याचा आहे तर त्यांनी जी भूमिका घेतली ती त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे आणि माझी भूमिका माझ्या दृष्टीने बरोबर आहे. त्यामुळं बाकीचा विषय येत नाही ना. तर याच्यात आतापर्यंत किरण लहामटेच्या काळात ना कोणी माझं पाणी पळवलं आणि ना पळवून देणार. मागं तुमच्या नेतृत्वांच्या काळात काय झालं असेल ते तुम्ही पहा. धन्यवाद.
त्यामुळे प्रशासनासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. यावेळी हजारो कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढील आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी लवकरच पुढील बैठक घेण्यात येणार असल्याचे आंदोलकांनी स्पष्ट केले आहे.
अकोल्याच्या शेतकऱ्यांवरती आतापर्यंत तरी मी अन्याय होऊ दिला नाही. गेल्या वर्षी परिस्थिती अशी होती की महाराष्ट्रात दुष्काळ होता. एक महिना अगोदरच सप्टेंबरमध्येच पाऊस गेला. दरवेळेला ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहतो आणि मग धरणात पाणी कमी आणि मग पहिल्याच आवर्तनाला आम्हाला खूप मोठं पाणी पिंपळगाव खांडमधून लागलं होतं आणि त्यावेळेला नंतर पिण्यासाठी पाणी आरक्षित झालं आणि थोडंसं संघर्ष करून परत पिंपळगाव खांडमधून पाणी मी शेवटला परत जून महिन्यामध्ये सोडायला लावलं होतं पिण्याच्या पाण्याच्या याच्यासाठी. याच्यामध्ये ह्या वर्षीची परिस्थिती काय किंवा मधल्या काळामध्ये काय झालं की आम्हाला कोतुळचा पूल करायचा होता, त्यावेळेला दोन वर्ष पाणी सोडावं लागलं, ती आमची पुलामुळं अपरिहार्यता होती. ह्या वर्षीची परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर उन्हाळा लवकरच संपलाय, पा हिवाळा लवकर संपलाय, आता उन्हाळा कडक सुरू झाला. ह्या वेळेला हिवाळा असा विषय जाणवला नाही. बाष्पीभवनाचा रेट खूप आहे.
आणि शेतकऱ्यांचा गेल्या वर्षी माल वाळले गेलेत ह्या दोन दोन चार गावांमधले, तर त्यावेळेला ठीक आहे पाणी धरणात तेवढं पुरेसं नव्हतं, दुसरं आवर्तन देता येत नव्हतं, पण ह्या वर्षी पाणी उपलब्ध आहे, त्यामुळे त्यांच्या हक्काची जी दोन आवर्तन आहे ते त्यांना भेटली पाहिजे. आणि आता आभाळवाडीपर्यंत जे कार्यक्षेत्र ह्या धरणाचं लाभक्षेत्र, तर तिथपर्यंत पाणी नेणे हे माझी जबाबदारी. तिथं आठ ढाप्यांचं पाणी मी दिलं, गेल्या वर्षी सहा दिलं होतं तरी पाणी पुरलं होतं, त्यावेळेला आठ ढापे म्हणजे वाढून पाणी दिलं यावेळेला. आणि मग मला वाटते अजूनही पाण्याचा फ्लो जो आहे प्रवासात प्रवाह चालू राहणार आहे. तर आता प्रशासनाचंही आम्ही ऐकणार नाही आहे आणि बाकी कोण असतील राजकीय नेते मंडळी त्यांनी कृपा करून, कारण सगळी धरणं जी झाली आहेत ती अकोले तालुक्यात झाली, जमीन आमच्या गेल्या, विस्थापित झालो, निळवंड आमच्याच बोकाटी, तिकडं सांगवी पाडोशीचा प्रश्न आहे, देवठाणचा प्रश्न आहे, इकडं आलं की पिंपळगाव खांडचा प्रश्न आहे, इकडं वरची धरणं आहे. ही धरणं बांधली अकोल्या तालुक्यात, मला वाटतं नवीन धरणं पण त्यांनी उभी केली खाली तर बरं राहील, म्हणजे कायमचा प्रश्न त्या भागातला मिटून जाईल. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्यात, ज्या तालुक्यामध्ये ही धरणं आहे, तर त्या लोकांच्या कमीत कमी तुम्ही शेतीला पाणी त्यांचा हक्क आहे आणि मला वाटतं तो त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे. पहिल्या काळामध्ये कोण काय करत होतं, आता मी तर काही पाणी विकायला जन्माला नाही आलो आणि माझ्याकडं पाय जो माझा तालुक्यातला मायबाप जनता आहे, माझा जो मतदार आहे तो माझ्या अग्रस्थानी आहे, मला त्याला त्याच्यासाठीच काम करणं म्हणजे उगाच कुणीतरी मागे इलेक्शनच्या काळात अफवा पसरवल्या की किरण लहामटे पठारावर पाणी देणार अमकं का, मी काय म्हटलं, मुळा डॅमवरती गोडबोले गेट करून नवीन पाणी उपलब्ध करणार आणि मग पठाराला पाणी देणार, म्हणजे पहिलं पाणी उपलब्ध करणार आणि मग पठाराला पाणी देणार. इकडं पण जे लाभ क्षेत्र आहे त्या लाभ क्षेत्रात देणार, ज्यांचा हक्क आहे तो त्यांना देणार आहे. आता तिकडं काय झालं, आता ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका फिवडणुका डोळ्यावरती ठेवून कोण कोण तिकडं आमचं सांगवी पाडोशी तेही पाणी पेटवायचा प्रयत्न, आता गावकऱ्यांबरोबर बैठक झाली होती त्यांची, त्या लोकांनी मला हे सांगितलं होतं, आश्वासित केलं होतं की पा तुम्ही पहिलं आवर्तन द्या, पण दुसऱ्या आवर्तनाच्या आधी आमची बैठक घ्यायची. म्हणजे एवढं सगळं बोलून झालं आणि त्याच्यानंतर पाणी सुरू केलं, लोक आले, आपण सगळी जनता आपलीच आहे. आणि मग त्यावेळेला विचार काय की नको कुणावरती केसेस व्हायला नको, कुणाला त्रास व्हायला नको. पण याच्यात हे जी आग लावायची भूमिका करताय ना, तर मला वाटतं त्याच्या मागे वस्तुस्थिती, ज्याचा जेवढा हक्क आहे पाडोशीत जर तसं असतं ना का फक्त त्याच गावाला पाणी किंवा काय, तशी हे नाही ना.
ही जेव्हा कॅचमेंट एरिया ठरला जातो आणि त्यावेळेला जिथपर्यंत लाभ क्षेत्र आहे तिथपर्यंत पाणी दिलं पाहिजे. बरं, आज काय महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती नाही आहे. इकडल्या मुळेचं पाणी खाली न्यायचं कारण काही नाही आहे. तुम्ही उगाच आमच्यावरती दडपशाही हुकुमशाही कोणी करू नका. म्हणजे हे तर सांगतो, जर पोलीस बंदोबस्त वापरला आणि हे केला तर अन्नत्याग सुरू करणार. म्हणजे तुम्ही जेलमध्ये टाका नाही तर अजून कुठं सोडा. दोन दिवसाचे कार्यक्रम मी बंद केले, त्यानंतर अधिवेशनाला गेलोच पाहिजे असं काही नाही. आणि ही म्हणजे हा जर ह्या आदिवासी तालुक्यावर तुम्ही अन्याय करताय, इथून मागं तुम्ही दोन हजार एकोणीसच्या आधी काय केलं मला माहीत नाही, परंतु हा किरण लहामटे जिवंत आहे तोपर्यंत या तालुक्याच्या मायबाप जनतेशी प्रामाणिक राहणार. धन्यवाद.
अण्णा, या ठिकाणी कालपासून आपण बसले आहात, ते परिसरातील शेतकऱ्यांची काय भावना आहे?
नाही, परिसरातल्या शेतकऱ्यांची उत्स्फूर्तपणे हे पाणी जाऊ नये ही भावना आहे. काल दोन दिवसापासून सगळे शेतकरी जे आमचे लाभधारक आहेत, कोतुळपासून धामणगाव पाटपासून तर खाली पिंपळदरी चास खालच्या सगळ्या याच्यापर्यंत सर्व कार्यकर्ते शेतकरी आम्हाला फोन करतायत, आमदार साहेबांना फोन करतायत काय हे पाणी खाली चाललंय, जिथपर्यंत ह्या सगळ्या धरणाची हे आहे का बुवा आभाळवाडीपर्यंत हे पाणी गेलं पाहिजे, परंतु त्याच्याही खाली नेण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत असं दिसतंय, पाणी खाली वाहून नेण्याचं. आणि म्हणून शेतकरी आम्हा दोघांनाही आमदारांना फोन करतायत, मला फोन करतायत. मी आमदार साहेबांना कालपासून आम्ही संपर्कात आहोत, ते काही कामाच्या निमित्तानं थोडं याच्यावर होते एका गडावर, आणि म्हणून रात्रीपासून आम्ही त्या सगळे शेतकरी आम्हाला फोन करतात. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत की यांनी त्याचं आता हे सगळं आमदार साहेबांनी, गायकर साहेब असतील, सर्व कार्यकर्ते हे बंद केलं पाहिजे. आणि म्हणून फार आम्ही काही कार्यकर्त्यांना शेतकऱ्यांना काही इथं बोलवलं नाही, आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून आम्ही दोघांनी ठरवलं याचा सोक्षमोक्ष कोणत्याही परिस्थितीत पाणी खाली आता आम्ही जाऊ देणार नाही. याची जे जे काही त्या स्ट्रक्चर ठरलेलं आहे कुठपर्यंत हे पाणी द्यायचं, ती पूर्ण क्षमतेनं आमदार साहेबांनी ते पाणी तिथपर्यंत जाऊ दिलेलं आहे. आणि म्हणून त्याच्या खाली पाणी जाणं म्हणजे ज्या जनतेसाठी, ज्या शेतकऱ्यांसाठी आदरणीय अजितदादांनी आमच्यासाठी हे धरण बांधलंय, हा सगळा शेतकरीच उद्ध्वस्त करणं हे जर त्याच्या खाली पाणी गेलं तर. आणि म्हणून आम्ही अतिशय सक्षमपणानं आम्ही कार्यकर्त्यांना फोन केले, हजारो कार्यकर्ते येतील, परंतु लाईट चालू आहे, पाणी आहे, लोक शेतकरी कामात आहेत आणि म्हणून त्यांना त्रास न देता, वेळ तशी आली तर हजारो कार्यकर्ते इथे येतील, परंतु त्यांनाही फार त्रास न देता आम्ही इथं बसण्याचा निर्णय घेतलाय. पाणी बंद आम्ही केलेलं आहे, परंतु ते सुटावं म्हणून प्रयत्न त्यांचे अधिकारी पाठवतायत, काही पोलीस फोर्स येते, पण ते बिचारे त्यांचं काम ते करतायत. पण मला खात्री आहे की वरिष्ठ सुद्धा आता काही निर्णय काही घेणार नाही आणि परत पाणी सोडण्याचा निर्णय ते घेणार नाहीत. आम्ही शेवटी महायुतीतीलच सगळे आम्ही नेते मंडळी आहोत, आम्ही सगळे जिल्ह्यातली मंडळी आहोत. त्यामुळं शांतता शांततेनं हे सगळं होईल आणि पाणी आता सुटणार नाही. आणि जर तो प्रयत्न झालाच तसा तर ते परिणाम फार चांगले होतील असं मला वाटत नाही.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole nine news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.